जाती आधारित आरक्षणाचा मुद्दा, त्यावरून होणारी आंदोलनं आणि त्यातून महाराष्ट्रात पडत चाललेली जातीय दरी हा आज मोठा प्रश्न आहे. प्रत्येक राजकीय नेता या संदर्भात सावध भूमिका घेत असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्पष्ट आणि रोखठोक भूमिका घेतली आहे. विकासापेक्षा जातीपातीचं राजकारण करूनच अधिक मते मिळतात हे राजकारण्यांना कळून चुकलंय, असं राज ठाकरे म्हणालेत. जातीपातीच्या राजकारणातून काहीही निष्पन्न होणार नाही. पुढारी जातीपातीच्या मुद्द्यावर मते मिळवितात, लोक भावनेच्या भरात मते देखील देतात, पण ते जनतेच्या पुढच्या पिढ्यांसाठी धोकादायक आहे हे लक्षात घ्यायला हवं, असं राज ठाकरे म्हणालेत. जातीपातीचं विष शाळा कॉलेजपर्यंत पोहोचलंय, असं वातावरण महाराष्ट्रात कधी नव्हतं, असंही राज ठाकरे म्हणालेत.
ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाही आहे. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली, त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकांशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष कालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. किती आवडलेलं काही असलं, किती आवडता पक्ष असेल ना, तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं. याचं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय, म्हणून हे त्याच प्र प्रकारे पुढे जाणार. मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे.
जातीपातीचं राजकारण करणाऱ्या नेत्यांना दूर ठेवण्याची वेळ आता आली आहे. कितीही आवडता पक्ष असला, व्यक्ती असली तरी जातीय राजकारण करणाऱ्यांना दूर ठेवण्याची आवश्यकता आहे. असं राजकारण करून महाराष्ट्राचं पुढं काय होणार आहे, असा सवाल राज यांनी केलाय. जातीपातीचं राजकारण असंच सुरू राहिलं तर महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश आणि बिहार होईल, अराजक माजेल, लोक जातीपातीवरून मारामाऱ्या करतील, राज्यात खून खराबे होतील, अशी भीती राज ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे. जातीपातीचं राजकारण करून मते हाताला लागतात हे राजकारण्यांना कळून चुकलंय आणि पुढेही तेच करणार आहेत, असं राज म्हणाले. कचेऱ्यांमध्ये एकत्र कामे करणारे, जेवणाचा डबा एकत्र खाणारे मित्र एकमेकांकडे जातीच्या नजरेतून बघू लागलेत. हीच परिस्थिती शाळा महाविद्यालयात आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांनी तरुणींनी शांतपणे विचार करून समजून घेतलं पाहिजे आपला कशा प्रकारे खेळ होत आहे. हे असंच चालू राहिलं तर महाराष्ट्र कधीच स्थिर होणार नाही, असा इशाराच राज यांनी दिलाय.